नमस्कार भारत. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, भारत पाकिस्तानमध्ये युद्ध छेडलं, परंतु जर बघितलं तर दोन्ही देशांमध्ये यामध्ये हानी होणार. ज्यावेळेस पाकिस्तान अटॅक करतं किंवा भारत अटॅक करतं किंवा जगभरातले जर युद्ध बघितले तर सर्व दोन्ही देशांचं देखील सर्वात मोठी हानी म्हणजे सैनिकांवरती सर्वात पहिली मात्र सर्वात जास्त त्यांची हानी होते. एक जरी सैनिक शहीद झाला तर त्याचं संपूर्ण कुटुंब मात्र खऱ्या अर्थाने एक दुःखात लोटलं जातं. तर असे असंख्य सैनिक ते पाकिस्तानचे असो किंवा भारताचे असो, गौतम बुद्धांनी 1,500 ते 2,000 वर्षापूर्वी सांगितलं, युद्ध नको बुद्ध हवा. परंतु जर अशा प्रकारचे जर खऱ्या अर्थाने दहशतवादी जर कोणताही देश असू दे, ज्यावेळेस हल्ला करतात तर तो हल्ला परतून लावण्यासाठी मात्र त्याच पद्धतीचं पाठबळ आणि त्याच पद्धतीचा करारा जवाब मात्र दिला पाहिजे. पण ह्या पाकड्यांना मात्र कळत नाही. भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947 पासून तर 50 वर्ष झाले तेव्हापासून त्यांना काश्मीर हवा आहे. नेमकं कशासाठी हवा आहे हेच मात्र आतापर्यंत कळलं नाही. पहलगामचा हल्ला झाला, 25 लोक मारले गेले. बरं, मारणे का जाईना, त्यांनी फक्त आणि फक्त धर्म विचारून मारले गेले. का आणि कशासाठी नेमकं याचं उत्तर मात्र खऱ्या अर्थाने अजूनपर्यंत कुणालाच मात्र सापडलं नाही. हजारो वर्षे झाले आतंकवादी जरूर मात्र हे मुस्लिम असतील, परंतु आपल्या भारत हा हिंदुस्तान आहे. इथं असंख्य मुस्लिम युवक आणि मुस्लिम युवती आता कुरेशी ह्या कर्नल पदावरती आहेत आणि पहिली मात्र जी पत्रकार परिषद आहे ही मात्र त्यांनी घेतली आणि दाखवून दिलं संपूर्ण जगभराला का भारत हा हिंदुस्तान आहे. इथं कोणताही धर्म मात्र महत्त्वाचा नाही. इथं आहे भारतीय आत्मीयता, एकनिष्ठता आणि एकता ही सर्वात महत्त्वाची बाब आहे. मी कोणत्या धर्माचा आहे याच्यापेक्षा मी एक भारतीय आहे आणि या भारतीय जमिनीवरती ज्या ज्या वेळेस मात्र हल्ले होतील त्या त्यावेळेस इथं धर्म बघितला जाणार नाही, इथं जात बघितली जाणार नाही, तर इथं एक मी भारतीय आहे आणि माझं कर्तव्य आहे या भारताचं रक्षण करणं. तर अशा पद्धतीने खऱ्या अर्थाने जर बघितलं आज भारत पाकिस्तान युद्ध मात्र छेडलं गेलं आहे.
यामधून नेमकं कशा प्रकारचा जगाला संदेश जातो? जगभरातले कोणकोणते देश मात्र आज पाकिस्तानकडून जातात? 25 देश आज पाकिस्तानकडून गेलेत आणि अमेरिका असतील, रशिया असतील, जपान असतील, असे असंख्य देश भारताकडून आहेत. कोणी कोणाकडून बी असाना, परंतु पहिला वार मात्र झेलावा लागणार ते मात्र माझ्या सैनिकाला. आणि त्या सैनिकाला मात्र खऱ्या अर्थाने आपलं स्वतःचं बलिदान देऊन आता मात्र ह्या देशाचं रक्षण मात्र हा लष्कर करतोय, सैनिक करतोय. आज असंख्य जवान मात्र जवानांना जे सुट्टीवरती आलेत, काहींचं लग्न होते. एक जळगावचा सैनिक, त्याचं लग्न होतं बिचाऱ्याचं. लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र त्याला कॉल आला का बॉर्डरवरती मात्र उभं राहावं लागतंय. आणि मग मात्र तो त्याच पद्धतीने मात्र दुसऱ्या दिवशी मात्र जे सिंदूर ऑपरेशन मात्र भारताने राबवले त्यासाठी मात्र रवाना झाला. आज प्रत्येक भारतीय मात्र भारतीय लष्करासोबत आहे. पण जर बघितलं पाकिस्तानमध्ये मात्र नेमकं काय चाललंय, इम्रान खानला सोडण्याच्या घोषणा करतात आणि जो मुनीर आहे लष्कर प्रमुख त्याला मात्र हटवण्यासाठी मात्र संपूर्ण पाकिस्तानची जनता रस्त्यावरती उतरले. म्हणजे पाकिस्तानमधील जनताच मात्र लष्कर प्रमुखाबरोबर नाही आहे. आणि इथं जर भारताची जर बघितलं तर एकही मनुष्य मात्र बोलत नाही का लष्कर प्रमुख काय करतोय, भारताचे पंतप्रधान नेमकं भारतविरोधी वागतायत, अशा प्रकारचं एकही जण मात्र वक्तव्य करत नाही. हेच मात्र सर्वात मोठी मात्र एक आनंदाची बातमी आहे आणि पाकिस्तान विरुद्ध मात्र खेदाची बातमी आहे. एक मसूद त्यांनी कंधारचं विमान हरण केलं आणि जर बघितलं आज तो जे 9 मिसाईल अटॅक केले त्यामुळे तो मारला जातो आणि त्याच्या अंत्यसंस्कारावेळेस पाकिस्तानचं लष्कर त्याला जर मानवंदना देत असेल तर ही सर्वात मोठी शोकांतिका आहे का पाकिस्तान हा मात्र दहशतवाद्यांना खतपाणी घालतोय. हे सर्वात मोठी शोकांतिका आहे, जगभरासाठी शोकांतिका आहे. जगाने हा व्हिडिओ बघितला पाहिजे त्या मसूदचा का संपूर्ण पाकचं लष्कर त्याला मानवंदना देते एका दहशतवाद्याला, आतंकवाद्याला. बरं ते नुसतं भारताविरुद्ध लढतोय किंवा भारतातल्या अमानुष लोकांना मारतात असा विषय नाही. त्यांनी अनेक पाकिस्तानमधल्या मात्र मशिदी उडवलात, पाकिस्तानमधल्याच मात्र असंख्य शाळांवरती अटॅक केले, 150 ते 200 निरपराध मुलांना मारलं. मग नेमकं हे काय?
जे स्वतःच्या देशासाठी उपयुक्त होत नाही ते दुसऱ्या देशासाठी काय उपयुक्त होणार? आणि त्यांच्यासाठी जर तुम्ही मात्र मानवंदना देत असाल तर ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. त्यासाठी आता मात्र सर्व जगभरातल्या राष्ट्रांनी मात्र एकत्रित येऊन आणि भारताला साथ देऊन, भारताच्या लष्कराला साथ देऊन खऱ्या अर्थाने ह्या सर्व दहशतवादी जे पाकिस्तान अफगाणिस्तानपर्यंत मात्र जेवढे दहशतवादी अड्डे असतील तेवढे मात्र नेस्तनाबूत केले पाहिजे आणि यांची नांगी ठेचली पाहिजे. तेव्हाच कुठेतरी खऱ्या अर्थाने हा दहशतवाद मात्र थांबला जाईल. कारण ज्या ज्या वेळेस दहशतवाद्यांना समजते आम्ही अटॅक करतो, थोड्या वेळ मात्र थोडाफार गोळीबार होतो आणि थांबून जातं. पण असं नाही, यांना जेव्हा चहूबाजूने घेरून ज्यावेळेस यांना मारलं जाईल त्यावेळेस मात्र यांची डोळे मात्र उघडतील आणि मग मात्र समजेल का मात्र दहशतवाद्यांना थारा दिला नाही पाहिजे. देशाची अर्थव्यवस्था दहशतवाद नाहीच आहे हे मात्र पाकिस्तानला कळेन कधी. जगभरातले उद्योग ज्यावेळेस आपल्या देशात येतील त्यावेळेस आपल्या देशाची उन्नती होईल हे मात्र त्यांना कळत नाही. त्यांना बस फक्त एवढंच कळतं, बाकीच्या देशांवरती अटॅक करणं, सर्वात जास्त भारतावरती अटॅक करणं. लादेन होता, त्याने अमेरिकेवर अटॅक केला, लादेनला मारला अमेरिकेने पाकिस्तानमध्ये जाऊन मारला. असं का, कशासाठी? इतिहास मात्र ते बघतच नाही. सर्वात मोठी गौतम बुद्धाची मूर्ती होती, तोडून फोडून टाकली. काय सांगितलं होतं त्या गौतम बुद्धांनी? शांतीचं प्रतीक, शांतता नको आहेस का त्यांना? मानवता हे सर्वात मोठं द्योतक आहे आणि हेच मात्र पाकिस्तानला नको आहे खऱ्या अर्थाने. आता मात्र खऱ्या अर्थाने सर्व जगभरातल्या सर्वच राष्ट्रांनी एकत्रित येऊन खऱ्या अर्थाने ह्या दहशतवादाचा ज्यावेळेस मुकाबला जर केला तर खऱ्या अर्थाने हे सर्व काही थांबू शकतं. अन्यथा एक वेळ असं होईल, जगभरात मात्र यांचा उच्छाद मांडल्याशिवाय राहणार नाही आणि निरपराध लोकांना मारतात. आज देखील भारतावरती हल्ला करतात. उरी असो, जम्मू असो किंवा असंख्य सेक्टरमध्ये जे हल्ला चालू आहे, लष्करावरती हल्ला आहे का? नाही, सामान्य लोकांना मारतायत, सामान्य घरांवरती टार्गेट करू राहिले. म्हणजे बघा, आज देखील त्यांना त्यांच्यात धमक नाही आहे आमने सामने इंडियन फौजला लढण्याची. एवढी आपली इंडियन फौज तगडी आहे आणि सामान्य लोकांवरती बेछूट गोळीबार करतायत हे नापाक. परंतु हे जर खऱ्या अर्थाने हे थांबलं पाहिजे आणि त्यांनी खऱ्या अर्थाने इतिहासाकडे बघितलं पाहिजे. हजारो वर्षे जे केलं त्यामधून काय साधलं गेलं? काहीच साधलं जात नाही. तेच मात्र ह्या व्हिडिओमधून सांगणं. बुद्ध युद्ध नको बुद्ध हवा हे मात्र त्यांनी मात्र खऱ्या अर्थाने समजलं पाहिजे. पण कधी समजेल हे मात्र देव जाणे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.